तर गाईज, हा बघा एक्सरे आहे आणि इथे ना एक हड्डी दिसते बघा, त्याच्यावर एवढे कमेंट.
अडकली.
खरं सांगा ना, बकऱ्याची हड्डी बोलते.
बकऱ्याची.
हाय, कशा आहात सगळे? हा, तर पूजा आहे आणि नमस्कार महाराष्ट्र, मी आपली लाडकी आरती, आपला ग्रीडीज फूडी चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. तर व्लॉग भरपूर झाले येत नाही, कारण माझा घसा एवढा बसला काहीच कळत नाही आहे आणि त्याच्याबरोबर माझी मान भरपूर दुखते. तर मी एक्सरे काढला तर डॉक्टरांना दाखवणारच आहे आणि फिजिओथेरपी पण सांगितले. त्याच्या आधी आपल्याला चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक शेअर कमेंट नक्कीच करा. तर आता आम्ही जाणार आहे सायन हॉस्पिटलला. त्याच्या आधी आपल्या पाटील डॉक्टरला रिपोर्ट दाखवूया काय आहे त्याच्यात, कारण की मी एक्सरे बघितला ना तर मला ना माझ्या मानेच्या इकडे ना एक हड्डीचा तुकडा दिसला. काय देवेंद्र दिसलं?
मला नाही माहिती काय.
काय आहे ते पण?
हा?
तू काय बोललास, काय आहे ते?
मला नाही माहिती काय.
लवकर सांग आता, मगाशी तर बोलत होता. कसला तुकडा अडकलाय?
ती हड्डी आहे, हड्डी.
कसली?
ती डल्ली खाल्लीच ना तू, त्याची हड्डी आहे.
त्या लोकांची बडबड, सगळ्यांचे कमेंट वेगवेगळे आहेत. भाचीचा कमेंट वेगळा आहे, तिला विचारलं तर बोलते काय दालगोश खाल्लेला त्याची हड्डी दिसते मम्मी. एक बोलते मच्छीचा तुकडा, एक बोलते चिकनची हड्डी आहे. तर आता रिपोर्टमध्येच माहिती पडेल. भरपूर घसा असा जाम झालाय, आवाज निघतच नाहीये. एक्सरे दाखवते, थांबा तुम्हाला. तर गाईज, हा बघा एक्सरे आहे आणि इथे ना एक हड्डी दिसते बघा, त्याच्यावर एवढे कमेंट चालले त्या हड्डीवरून. आता ते आपल्याला डॉक्टरला रिपोर्ट दाखवल्याशिवाय माहीत नाही पडणार. आणि ह्या लोकांचे रिझन त्याच्यात कसली हड्डी आहे लवकर सांग.
डल्ली बोटीची हड्डी आहे.
<laughs> नालायक आहेत. चल आपण जाऊया आता डॉक्टरकडे रिपोर्ट घेऊन. कसा एक्सरे वाटतं बघा. ही मान आहे माझी, मानेचा पाठीचा. तर फिजिओथेरपी सांगितले डॉक्टरने करायला. आणि त्याचबरोबर हे बघा मानेचा एक्सरे आहे, त्याच्यामध्ये दिसते मला एक्स्ट्रा हड्डी. तर काय ते माहिती नाही, आपण डॉक्टरलाच विचारू. तर गाईज मी आले आता पाटील डॉक्टरकडे. एक क्लिनिक आहे, डॉक्टरलाच विचारूया रिपोर्ट. हाय, रिपोर्ट दाखवायचे आहेत.
हो नाही.
आमचे फॅमिली डॉक्टर आहेत. बापरे बाप, हे बघा एक्सरे बघा ना, एक्सरा एक्स्ट्रा हड्डी दिसते गळ्यात मला.
हो, त्या हड्डी अडकली.
खरं सांगा ना, बकऱ्याची हड्डी बोलते.
बकऱ्याची.
सांगा ना कुठची हड्डी आहे, काय आहे ते?
कानातलं. काय नाही,
अहो कानात घातलेच नव्हते मी.
नाही आहे ते, असं नाही, ते तिथे पिन अडकली, काहीच नाही हे आहे.
काय आहे ते? काय नाही ना, मी चालले आता सायन हॉस्पिटल रिपोर्ट दाखवायला.
कुठे?
हो, सायन हॉस्पिटल.
तर गाईज, आम्ही आलेलो आता धारावीला बिछाना धुवायला. तर इथे खूप स्वस्तात धुवून भेटतं. हे बघा किती मशीन्स आहेत, वॉशिंग मशीन वगैरे. आणि छान असे ब्लँकेट वगैरे सगळे कपडे धुवून भेटतात. एका बाल्डीची प्राईज आहे 65 रुपीज ना?
हो.
आणि कम्फर्ट सकट 70 नाही, 69 रुपीज आहे. तर खूप रिजनेबल रेटमध्ये धुवून निघतात. गाईज, आम्ही आलो आता पोकळे काकींच्या घरी आणि हे सर्व उभे आहेत. हाय, कशा आहात सगळे? हा, तर पूजा आहे आणि छान डेकोरेशन केलंय बघा असं. चला जाऊया आपण आता आत पोकळे काकींच्या घरी. काका कुठे आहेत?
Thank you.
<laughs>
काकी कशा दिसतात नक्की कमेंट मध्ये लाईक,
सांगा आम्हाला. लाईक
कमेंट
आणि शेअर नक्की करा. चलो चलो, अंदर जाएंगे, चलो. आणि ही पूजा म्हणले सत्यनारायणची अशी अजून कुठची पूजा होती? पूजा कुठची कुठची होती?
गणेश पूजन, वास्तुशांती, प्रवेश.
सगळी पूजा एकदम सगळी पूजा झाली इकडे. माझा घसा बसलाय, त्यामुळे आवाज येत नसेल. आणि भारी केलंय, वाव, एक नंबर. माझा घसा लयच बसलाय. या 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 या, welcome. तर चला आता आपण घर बघून घेऊया.
हो, वाईट अजून एक काकी वगैरे येतात ना, त्यांच्यासोबत पण असते ना लेडीज.
चिपकले चिपकले. ते काय ना
ओ,
आवाज
आता तर हेच टाकणार, आता तर हेच टाकणार.
कॅन्सल कर.
काढायला पाहिजे नजर लागते.
<laughs>
ये नाही ना, मी शिकवते बस. हा, मला माहिती आहे.
अरे यार.
तांदूळ. ओटीमध्ये तांदूळ, ओटीमध्ये तांदूळ. कशी आली तू? हा, ठेवून आणि बाकीचे तांदूळ ठेवतात ते.
मोठा बंगला उद्या आस्ते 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 तिकडे रूम काढायला साईडला एक वहिनी, त्या साईडला रूम काढा, जेवण तुम्ही जातो.
अरे, हळदी कुंकू लगा.
आणि पाया भेटतो माझ्या पाया. मी गावात डायरेक्ट आता आलो 2 दिवस.
हे बघा आमचे हे लेट करंट. काय बघा.
ते आणून जाईल ना वहिनी, ते आणून जाईल ना या रोटा हो रोटा आणून जाईल ना सकाळी शिव्या द्यावं.
हा हा, हा, भट येते. जेवतात आहे मला सोडून आणि वाढायला अक्षत आहे.
मी निकिताला घेते.
ए, सब लोग खा रहे. अरे, तुट पडे, तुटून पडले तुट. आणि हा बघा, लेट आलाय, आत्ताच आलाय जस्ट.
भाव म्हणते ना काय करा माहितीये?
आणि आमच्या काकी पण आल्यात.
दुपारी आम्हाला कंटाळा आला, ते होम ना एकदम भडकायला लागला.
आहे का?